श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पांडुरंग तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. तर इथे मी भगर, साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, बटाटा, हिरवी मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण भगर आणि साबुदाणा थोडासा असा परतून घेणार आहोत. आपल्याला फक्त कच्चेपणा घालवायचा आहे यामध्ये. याचा कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला, जास्त भाजून घ्यायचं नाहीये. आणि हे थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. आपण थोडंसं हे तव्यावरती परतल्यामुळे ते वाटायला एकदम बारीक वाटायला मदत होते आणि ते चांगलं रवाळ असं बारीक वाटलं जातं. यामध्ये आपण एक कच्चा बटाटा, हिरवी मिरची आणि दही टाकलेलं आहे आणि हे बारीक वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता हे परत मी छान असं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता आपण हे क्या बाउलमध्ये काढून घेऊयात. हे आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. आता हे हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण याची गरम तेलामध्ये छान भजी काढणार आहोत. तेल बऱ्यापैकी गरम झालेले आहे आणि मीडियम फ्लेमवर हे आपल्याला आलटून पलटून भजी चांगली ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. आपल्याला हे हाय फ्लेमवरती अजिबात फ्राय करायचं नाहीये, कारण ते कच्चे राहू शकतात. आपण यामध्ये साबुदाणा न भिजवताच वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे मीडियम टू स्लो फ्लेमवरती छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि हे आपल्याला एकदम डार्क ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून आतमध्ये कच्चे राहणार नाहीत. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे डार्क डार्क ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. अशा प्रकारेच मी बाकीचे पण भजे तयार करून घेतलेले आहेत. तर आपले असे हे मस्त उपवासाची भजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे छान अशी आपली भजी तयार झालेली आहे. आता आपण यासोबत उपवासाची चटणी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, चांगले स्लो फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत आणि 5-6 हिरव्या मिरच्या आणि मीठ घेतलेले आहे. उपवासाची चटणी आहे त्यामुळे मी यामध्ये जिरा, कोथिंबीर वगैरे वापरत नाही. तुम्हाला चालत असेल उपवासाला तर तुम्ही वापरू शकता. तर आपली अशी ही उपवासाची चटणी बनलेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे काही सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.